कल्याणमध्ये एका खासगी क्लिनिकमध्ये धक्कादायक प्रकार घडला. एका रुग्णाने रांग न लावता थेट डॉक्टरांकडे जाण्याचा प्रयत्न केला. रिसेप्शनिस्ट सोनाली कलासारे यांनी त्याला नियम सांगत थांबवले, तेव्हा तो गोकुळ झा नावाचा व्यक्ती भडकला आणि त्याने थेट रिसेप्शनिस्टवर हल्ला केला. तिला लाथाबुक्क्यांनी मारले, केस ओढले आणि जमिनीवर फेकले. हा सारा प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला आणि तो व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल झाला. पोलिसांनी लगेच गुन्हा दाखल करून आरोपीला अटक केली. ही घटना महिला सुरक्षेच्या प्रश्नाला पुन्हा समोर आणते. या घटनेनंतर महिला सुरक्षेचा गंभीर मुद्दा पुन्हा ऐरणीवर आला आहे. समाजात अजूनही स्त्रियांना सुरक्षित वाटत नसेल तर आपण सर्वांनी जागरूक होणं आवश्यक. हा व्हिडिओ शेअर करा आणि तुमचं मत काय खाली कमेंट करून नक्की लिहा. अशाच नवनवीन बातम्यांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.